नमस्कार, मी Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय YD टॉकमध्ये, म्हणजेच आपल्या YD Baba Ke Bol या पेजवरती. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत गणेशजी खेत्री सर. तर सर, तुमचं सुरुवातीला खूप खूप स्वागत.
नमस्कार Yashodeep. First of all thank you मला तुम्ही इन्व्हाइट केल्याबद्दल आणि चांगलं म्हणजे खूप वर्षानंतर, म्हणजे 2013च्या 13 नंतर मी पहिल्यांदाच मी कॉलेजला आलेलो आहे, तर खूप खूप वेगळी फिलिंग आहे.
ओके.
आणि एकदम सरप्राईज, माझ्या डिपार्टमेंटच्या सरांना पण सांगितलं होतं, बट एकदम वेगळी एकदम सरप्राईज व्हिजिट दिली आणि मला एकदम म्हणजे व्यवस्थित welcome पण भेटलं, मला खूप छान वाटलं ॲक्च्युली.
ओके.
आणि आज हा माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे, कारण माझा आज वाढदिवस पण आहे.
अरे, wish you happy birthday.
<laughs> Thank you, thank you.
अरे, खूप छान वाटलं, म्हणजे बर्थडेच्या दिवशी आपण भेटतोय.
आणि yes, yes, thank you.
बढिया. So Ganesh sir, म्हणजे तुमच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊन मला तुम्हाला सगळ्यांना आवडायला, म्हणजे सगळ्यांना सांगायला आवडेल मित्रांनो, की एक असा विद्यार्थी जो बीडसारख्या माजलगावसारख्या छोट्याशा गावामधून नगरसारख्या ठिकाणी, जिथे लोणीसारख्या ठिकाणी Pravara rural engineering college Loni या ठिकाणी एज्युकेशनसाठी येतो आणि आज 22 लाखाचं पॅकेज मिळवतोय. आणि आज आपण त्यांचाच प्रवास जाणून घेऊयात. सर, पहिला प्रश्न तुम्हाला असाच आहे की तुम्ही ज्या भागातून आलाय, बीड आणि माजलगाव, म्हणजे बीडमधील माजलगावमधनं, तिकडे मला डेफिनेटली माहिती आहे तुमचं एज्युकेशन सुद्धा ZP माध्यमिक शाळा मराठी मीडियममधूनच झालंय.
Correct, correct,
पण आज आमच्या विद्यार्थ्यासमोर सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे काय, मनात असलेला भाषेचा न्यूनगंड.
correct.
तर सर, तुम्ही त्या भाषेबद्दल काय बोलाल? कारण ही एक जर्नी आहे. मराठी, मला इंग्लिश जमत नाही, मराठी स्टुडंट आहे आणि त्यानंतर 22 लाखापर्यंत पोहोचण्याची ही एक जर्नी आहे, त्याबद्दल आपण काय बोलाल?
जमत नाही. निश्चितच यशोदीप, कारण ज्यावेळेस 2009ला मी 11वी 12वी कंप्लीट झाली आणि त्यानंतर सर्वात मोठा प्रश्न राहिला की आपल्याला करायचं काय, तर आपण एका अशा की म्हणजे म्हणजे अशा खेडेगावातून आलं की जिथं की त्या टायमाला फक्त D.Ed.चं क्रेज होतं. हां, आणि मग आपल्याला सायन्स स्ट्रीम आपण चूज केली ना, आता नंतर पुढं काय करायचं, तर इंजिनिअरिंग करायचं तर कुठं करायचं आणि कुठं केल्यानंतर कुठल्या ब्रँचला घ्यायचं, हे सगळे क्वेश्चन मार्क, म्हणजे प्रॉपर गायडन्स नसल्यामुळं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी एक नॅचरल झाल्यासारख्या झाल्या की मग.
बरोबर.
आणि त्यावेळेस म्हणजे प्रवरा आणि त्यातले त्यात स्पेशली नगरचं नाव आपल्या म्हणजे स्पेशली आमच्या मराठवाड्यामध्ये एवढं जास्तपर्यंत पोहोचलं की लोकांनी प्रत्येकाने सजेस्ट केलं की पश्चिम महाराष्ट्रातलं एज्युकेशन खूप चांगलं राहतं आहे. म्हणजे प्रत्येक त्या कॉलेजचा जो सगळ्याच गोष्टी जे शिकवण्याचा जो त्यांचा एकमेकावर लक्ष देण्याचा जो त्यांचा फोकस आहे तो खूप राहतो. कारण इथलं प्रवरा एज्युकेशन सोसायटीचं प्रवरा पब्लिक स्कूल, त्याचं नाव पण खूप आमच्या मराठवाड्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये खूप फेमस आहे.
बरोबर.
आता त्यामुळे मला माझ्या एका सिनियरनं सजेस्ट केलं की तुम्ही प्रवरा नगरला ब्रँच घ्या. मग ज्यावेळेस प्रवरा नगरला आल्यानंतर आपण कुठली ब्रँच चूज करायची, त्याच्या कॅप राऊंडमध्ये आपण 20 ऑप्शन द्यायचो. 20 ऑप्शनमधून आपण असेच नाव दिलं की बाबा चला ठीक आहे, चला आपलं केमिकलला भेटलं. तर मग ज्यावेळेस आपण म्हणजे ॲडमिशन घेतलं आणि पाहिलं, हां केमिकल इंजिनिअरिंग डिपार्टमेंट जी आपण हिस्ट्री पाहिली, तर त्या हिस्ट्रीमध्ये सगळे जे जसं की मला पण नमूद करू इच्छितो की याचे जे अगोदरचे जे ॲल्युमिनियम होऊन गेले तर की ते सगळे आता बाहेरच्या वेगवेगळ्या पदावर, वेगवेगळ्या पोस्टवर ते खूप मोठे इंडस्ट्रीमध्ये डायरेक्टर येतं, बाहेरच्या कंपनीत आपल्या प्रवराचं आणि आपल्या देशाचं पण रिप्रेझेंटेशन करता येतं.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
तर त्याचाच एक बेस म्हणजे समजून असं मनात एक इच्छा होती की यार आपण बी काहीतरी करावं आणि एक युनिकच व्हावं. तर 4 वर्षाचा प्रवास एकदम म्हणजे कसे 4 वर्ष निघून गेले सब म्हणजे कळलंच नाही.
बरोबर. कळलंच नाही.
कारण ज्या प्रकारे म्हणजे ज्या प्रकारे एकदा 4 वर्षाच्या इंजिनिअरिंगच्या कोर्समध्ये घुसलो होतो आणि जे आपल्या आजूबाजूला आपल्याला नॉलेज मिळत गेलं, खरं तर त्या टायमाला असं एवढंच वाटायचं की आपण पटकन बाबा परिस्थिती गरीब असल्यामुळे पटकन इंजिनिअरिंग कंप्लीट करावं आणि आपण एक छोटासा जॉब घ्यावं आणि कुठेतरी सेटल व्हावं.
बरोबर.
पण ज्यावेळेस पासआउट व्हायचा टाईम आला होता त्यावेळेस थोडंसं मार्केटचं थोडं स्टेबिलायझेशन स्पेशली केमिकलसाठी थोडंसं चांगलं नव्हतं. तर आम्ही ठरवलं की चला बाबा, आणि गेटचा पण गेट ठीक आहे की आमच्या साईड म्हणजे MTechसाठी एक एंट्रन्स एक्झाम असते, त्या एक्झामसाठी म्हणजे प्रिपरेशन केलं तर खूप काही आपण पुढे जाऊ शकतो, बरेचसे आपल्याला मार्ग ओपन होतील असं शेवटच्या वर्षात आम्हाला म्हणजे आमच्या सरांकडून नॉलेज मिळालं. आणि त्यावेळेस पहिल्यांदा गेट ही कॉलेजमध्ये राहून ट्राय केली आणि विदाऊट म्हणजे कुठलाही क्लासेस न करता, कुठलं नाही करता, आणि जे काही म्हणजे डिपार्टमेंटकडून नॉलेज, सरांकडून नॉलेज भेटले, त्यामुळे तेवढ्याच वर फर्स्ट टाईम गेट दिली आणि जस्ट गेट क्रॉसिंगच्या पायरीपर्यंत पोहोचलो.
कोचिंग न करता.
म्हणजे एक 40चा कट ऑफ लागला आणि 39.87पर्यंत पोहोचलो.
अरे.
हां, एका मार्कावरून राहिलं. मग त्यावेळेस वाटलं की म्हणजे आणि कदाचित जर मी ते क्रॉस जरी केलं असतं तर माझं ध्येय होतं की कुठेतरी एक MTech करून आपण बी एका कॉलेजला प्रोफेसर बनावं. हां, पण आपल्या डेस्टिनीला काहीतरी वेगळंच पाहिजे होतं.
हां हां.
मग गेटचं तसं वातावरण आमच्या डिपार्टमेंटला क्रिएट झाल्यामुळे चला आपण बी बाबा एकदा परत ट्राय करू. मग त्यानंतर मी दिल्लीला जाऊन गेटचे एक वर्ष क्लासेस केले आणि क्लासेस केल्यानंतर त्या बेसिसवर माझ्या त्या स्कोरवर मला IIT BHU म्हणजे IITमध्ये MTechसाठी ॲडमिशन मिळालं. आणि तिथं राहूनही परत मग मनात विचार येऊ लागला, कारण आपण बाहेर पडल्यानंतर ॲक्च्युअल इंडस्ट्रीचं नॉलेज मिळालं की बाबा आपण फक्त एक छोट्याशा कंपनीमध्ये जॉबच न करता आपल्यासाठी PSUB हा सगळ्यात मोठा मार्ग आहे की जिथं की आपण गेट नावाची एक्झाम आणखी परत देऊन टॉप रँकरमध्ये येऊन आपण PSUमध्ये जॉईन होऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला एक PSU असल्यामुळे तुमचा जॉब सेक्युअर आहे, 60 इयरपर्यंत तुमचा फुल सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब राहणार, फुल तुमच्याकडे पॉवर राहणार. आणि त्यानंतर परत एकदा मी MTech करत करत गेट नावाची एक्झाम दिली आणि मला ऑल इंडियामध्ये माझी 309 रँक आली. आणि त्यावेळेस मला त्या स्कोरवर मला 2 इंटरव्ह्यू मिळाले. एक तर भाभा रिसर्च ॲटॉमिक्स BR बागचा इंटरव्ह्यूसाठी अपॉर्च्युनिटी भाभा रिसर्च ॲटॉमिक सेंटरमध्ये आणि दुसरं माझं इंडियन ऑइलमध्ये.
बाबा, बापरे, क्या बात है.
तर मग ज्यावेळेस पासआउट व्हायचं होतं तर मग म्हणजे जसं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी कुठलाही इंटरव्ह्यूचा एक्सपिरियन्स नव्हता.
आणि कधी म्हणजे व्हायचं आमच्या क्लासमध्ये पण कधी ग्रुप डिस्कशन व्हायचं, ग्रुप टास्क व्हायचं, पर्सनल इंटरव्ह्यू छोट्या छोट्या लेवलमध्ये आम्ही तिथंच प्रॅक्टिस करायचो. जसं आपण त्यावेळेस आपण हे आपला म्हणजे होम ग्राउंडवरून आता डायरेक्ट आपल्याला काय म्हणजे इंडियन ऑइलच्या पॅनलसमोर आपल्याला इंटरव्ह्यू द्यायचा होता. ज्यावेळेस मी भाबाच्या इंटरव्ह्यू पॅनलमध्ये बसलो तर त्यांनी 45 मिनिट्सचा इंटरव्ह्यू राहत आहे. 45 मिनिट्समध्ये त्यांनी एवढे तगडे तगडे प्रश्न विचारले, तर मी उत्तर देईपर्यंत त्यांचा सेकंड प्रश्न यायचा, कारण त्यांचा टाईम पिरियड फिक्स असायचा की आपल्याला 30 सेकंडमध्ये तुम्हाला क्वेश्चन गेस करून इमिडिएट आन्सर द्यायचं आहे. पण त्यांची फ्रिक्वेन्सी थोडी मॅच न झाल्यामुळं मी सेकंड राऊंडमध्ये बाहेर झालो. तर लगेच 4 दिवसांनी माझा इंडियन ऑइलमध्ये इंटरव्ह्यू होता. मग इंडियन ऑइलमध्ये इंटरव्ह्यू असल्यानंतर मग मी पाहिलं सगळेजण आपण तर खेडेगावातून आलेलो आणि ह्यांच्या इंग्लिशसोबत कसं आपण मॅच करायचं, कारण प्रत्येकजण इंग्लिशमध्ये उत्तर द्यायला लागले. पण 15 मिनटं थोडंसं रिलॅक्स झालो, पाहिलं त्यांचं माहोल वगैरे कसं आहे काय आहे. तर 15-20 मिनटानंतर समजून गेलं की त्यांना फक्त इंग्लिशचंच नॉलेज आहे, पण आपल्याला परिस्थितीचं बी नॉलेज आहे. कारण त्यांनी जे सब्जेक्ट सांगितले ते सगळे कसे होते, इमोशनल बेसिसवर होते की बाबा हायर एज्युकेशन हा खरंच म्हणजे एक आपल्या भारतातली भारतीय संस्कृतीमध्ये हे हायर एज्युकेशन खरंच आपल्याला खऱ्या मार्गाला घेऊन जात आहे का, या कुठले वेगळे मार्गाला जात आहे. आणि दुसरं असं होतं की जर तुम्हाला ह्या कंपनीमध्ये जर तुम्हाला अपॉर्च्युनिटी मिळाली तर तुम्ही समाजासाठी ॲज अ सोशल वेलफेअर म्हणून तुम्ही काय करणार, ह्या सगळ्या गोष्टीवर होतं, ज्या की आपण डे टू डे लाईफमध्ये किंवा आपल्या परिवारामध्ये ह्या गोष्टी आपण जाणवल्या होत्या. कारण आपल्याला प्रत्येकाला वाटायचं यार आपण गावातून आलोत, खेडेगावातून आलो, जिथं की आपण जे आपल्यासोबतचे मित्र ते सगळे गावाकडेच राहिले त्यांच्या परिस्थितीनुसार, आणि आपण इथपर्यंत पोहोचलो. तर ह्या गोष्टीचा अभ्यास झाला होता, त्यामुळे मला इंटरव्ह्यू द्यायला एवढं काही अवघड गेलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला एक नमूद करावं वाटतं की प्रवराचं मूळ इथपर्यंत पोहोचलं आहे की आपल्याला कुठे ना कुठे तुम्हाला प्रवरेचा माणूस मिळवलंच, तुम्हाला बाहेर बी जा. आणि हां आणि मला ते एक सांगू इच्छितो की ज्या पॅनलमध्ये 6-7 जण बसले होते त्यामध्ये इंटरव्ह्यू पॅनलमध्ये ॲक्च्युली त्यांचे 3 राऊंड होते.
तुम्ही ते इंटरव्ह्यू पॅनलचं एक सांगणार होता, कोणत्या पॅनलमध्ये तेही सांगा.
एक पर्सनल इंटरव्ह्यू होता, एक ग्रुप टास्क होता आणि एक ग्रुप डिस्कशन होता इंडियन ऑइलमध्ये.
इंडियन ऑइलचे.
हां, इंडियन ऑइलमध्ये.
ओके.
तर तो पर्सनल इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी एवढे प्रश्न, फ्रेंडली प्रश्न विचारले ना, माझ्या कॉलेजबद्दल विचारले की तुमच्या कॉलेजची स्थापना कधी झाली, तुमच्या केमिकल डिपार्टमेंटमध्ये कुठले कुठले तुमचे सब्जेक्ट आहेत, कुठले कुठले सरांचे तुमचे डॉक्टरेट झाले, इथपर्यंत त्यांनी म्हणजे इथपर्यंत प्रश्न विचारले. आणि ते मला खूप म्हणजे असं एकदम वाटलं की कोणीतरी माझ्याच कॉलेजचे सर किंवा माझ्याच कलिग म्हणजे सिनियर ॲल्युमिनियम बसलेत आणि मला विचारतात.
बापरे. किंवा ॲल्युमिनाय आहे.
त्यामुळे माझा इंटरव्ह्यू खूप छान झाला आणि 1-1.5 महिन्यानंतर इमिडिएटली मला समजून आलं की तुमचं इंडियन ऑइलमध्ये सिलेक्शन झालं आहे.
क्या बात आहे.